लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी अर्थात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घेतली पत्रकार परिषद. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज सिंदखेडराजा येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी समाधान गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघातील पत्रकार बांधवासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपविभागीय अधिकारी गायकवाड यांनी सर्व पत्रकार बांधवांना आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठीची तयारी कशा पद्धतीने चालू आहे याबद्दल सविस्तर माहिती दिली. आगामी लोकसभा निवडणुकीत प्रथमच ऐंशीपेक्षा जास्त वय असणारे आणि चाळीस टक्क्यापेक्षा जास्त शारीरिक विकलांग असणाऱ्यांना नागरिकांना घरातूनच मतदानाची संधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार सिंदखेडराजा मतदारसंघातील व जिल्ह्यातील सर्वात जास्त मतदारांची नोंद झाली असून यामध्ये तीन लाख बारा हजार पाचशे शहात्तर एवढे मतदार आहेत. यापैकी ऐंशीपेक्षा जास्त वयोगटातील तब्बल अकरा हजार सहाशे शहात्तर तर शारीरिक विकलांग दोन हजार आठशे एकोणऐंशी नागरिकांना या सुविधेतून घरातूनच मतदान करता येणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने यंदा प्रथमच पंच्याऐंशी वर्ष व त्यापेक्षा जास्त वयोगटातील आणि चाळीस टक्क्यापेक्षा जास्त शारीरिक विकलांग नागरिकांसाठी घरातूनच मतदानाची संधी उपलब्ध करून दिली. ज्येष्ठ नागरिकांनी निवडणूक घोषित झाल्यानंतर पाच दिवसाच्या आत जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे बारा डी क्रमांकाचा अर्ज सादर करावा. जिल्हाधिकारी यावर अंतिम निर्णय घेऊन प्रत्यक्ष मतदानासाठी तात्पुरत्या मतदान केंद्राची उभारणी संबंधितांच्या घरी करणार आहे. दरम्यान घरातून मतदान करताना राजकीय पक्ष आणि निवडणुकीतील उमेदवारांचे प्रतिनिधी, निवडणूक अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित असताना मतदानाचे चित्रीकरण केले जाणार आहे. यातूनच या सुविधेसाठी पारदर्शकता जपली जाणार आहे, असेही गायकवाड यांनी सांगितले. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी तयार करण्यात येणाऱ्या स्ट्रॉंग रूमबद्दल व कर्मचाऱ्यांच्या ट्रेनिंगबद्दल निवडणूक आयोगाने सांगितलेल्या सूचनेप्रमाणे सर्व माहिती पत्रकार बांधवांना सांगण्यात आली. या सभेला सर्व पत्रकार बंधूंनी हजेरी लावली, त्याबद्दल गायकवाड यांनी सर्वांचेच आभार मानले. तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी त्यांच्याकडून संपूर्ण सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. आजच्या सभेला तहसीलदार सचिन जयस्वाल, नायब तहसीलदार सातव, प्रसार व प्रचार समितीचे नोडल सहाय्यक प्रकाश शिंदे, कोतवाल राजेंद्र खरात आदींची उपस्थिती होती. प्रवीण कुमार काकडे, संपादक, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.